मित्रांनो, दिवाळीत हे एक काम नक्की करा. लक्ष्मी यावी असं तुम्हाला वाटत असेल तर हे काम अतिमहत्त्वाचं आहे. येणाऱ्या काही दिवसातच दिवाळी सुरू होणार आहे. वसुबारस ते भाऊबीज असे हे दिवाळीचे शुभ दिवस असतात आणि आपण दिवाळीच्या आधी किंवा दिवाळीमध्ये आपण भरपूर गोष्टी करत असतो. घराची सजावट करत असतो, लाइटिंग, आकाशकंदील, फुलांचे तोरण, रांगोळी असे अनेको कामं आपण करत असतो. मित्रांनो, दरवर्षी कार्तिक महिन्यातील अमावस्याच्या दिवशी म्हणजेच लक्ष्मीपूजन आपण त्या दिवशी साजरे करतो, दिवाळी आपण साजरे करतो. या काळात आपण लक्ष्मीपूजनाच्या दिवशी किंवा धनतेरसच्या दिवशी आपल्या घराला फुलांचे तोरण लावतो आणि तुम्ही सुद्धा लावत असाल. तर मित्रांनो, इथे भरपूर लोक चुकतात, खास करून शहरात राहणारे, की फुलांचे तोरण लावताना त्यामध्ये ते पानं टाकत नाही. कोणती पानं? तर आंब्याची पानं. मित्रांनो, तुमच्या घराला, तुमच्या मुख्य दाराला तुम्ही आंब्याच्या पानाचं तोरण लावायचं आहे. फक्त आंब्याच्या पानाचं तोरण लावायचं नसेल तर मग तुम्ही झेंडूचे फुलांचे तोरण जे लावतात त्याच्यामध्येच एक एक आंब्याचे पान तुम्ही टाकायचं आहे. मुख्य दारावर तोरण लावल्याने, खास करून आंब्याच्या पानाचे तोरण लावल्याने देवी लक्ष्मी प्रसन्न होते आणि त्यामुळे घरात एक स्पष्ट पवित्रता येते असं मानलं जातं. जर तुम्हाला रोज दिवाळीच्या दिवशी रोज दारावर आंब्याच्या पानाचे तोरण लावणं आवडत नसेल तर मग एकाच वेळी ते लावून ठेवू शकता. जसं वसुबारस, धनतेरसला लावा किंवा लक्ष्मीपूजनच्या दिवशी लावा, पंधरा वीस दिवस ते ताजं राहतं, नंतर तुम्ही ते काढू शकतात. पण दिवाळीच्या वेळेस आंब्याच्या पानाचं तोरण नक्की लावावं किंवा तुम्ही झेंडूच्या फुलांचा हार त्याचं तोरण लावू शकतात आणि एक एक्स्ट्रा आंब्याच्या पानाचं तोरण सुद्धा लावू शकता. किंवा मित्रांनो, तुम्ही झेंडूच्या फुलांचे तोरण लावणार असाल तर त्यामध्येच एक एक आंब्याचे पान टाकावे. दुसऱ्या कोणत्या झाडाचे पान टाकायचे नाही, फक्त आंब्याचे पान टाकायचे आणि हे तोरण तुमच्या मुख्य प्रवेशद्वाराला लावायचे. मित्रांनो, तसेच एक महत्त्वाची गोष्ट म्हणजे पानं सुकल्यावर लगेच ते काढून टाकावे, कारण हे अशुभ मानलं जातं. घराच्या मुख्य दारावर सुकलेले फुलं किंवा सुकलेले पानांचे तोरण अजिबात ठेवायचे नाही. अजून एक गोष्ट, भरपूर लोक खोट्या आर्टिफिशियल फुलांचे तोरण लावतात, ते सुद्धा लावायचे नाही, कुठेच लावायचे नाही. आर्टिफिशियल तोरण हिंदू धर्मात, ज्योतिषशास्त्रात अजिबात लावायचं नाही, हे वर्जित सांगितलेलं आहे. खऱ्या फुलांचंच तोरण तुम्ही तुमच्या मुख्य दाराला लावायचं आहे, खोट्या पाना फुलांचे तोरण लावायचे नाही. ही माहिती आवडली असेल तर लाईक आणि शेअर करा. काही प्रश्न असतील तर कमेंट्सद्वारे विचारा आणि आमच्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद. श्री स्वामी समर्थ.